बाजारामध्ये अशी vangi बघितली ना तर सगळेच नाक मुरडत असतात, त्यातीलच मी एक होते. बाजारामध्ये काय झालं, एक माणूस अशा प्रकारची vangi विकत बसलेला होता. तो मला घ्या म्हणला, मी नको म्हणलं. एकदा खाऊन बघा, छान लागतात असं त्यांनी म्हणले मला. मग मी ठीक आहे म्हणून घेतले. बघा ना, ह्या वांग्यांना काळी vangi म्हणतात आणि त्या दुसऱ्या पोपटी कलरच्या वांग्यांना आपण काय म्हणतो, पांढरी vangi म्हणतो. त्या वांग्याच्या तुलनेमध्ये ही vangi अगदी गडद असतात, त्यामुळे कोण घ्यायला बघत नाहीत. पण ही vangi त्या वांग्याच्या तुलनेमध्ये खूपच गुणकारी आहेत. असो, आणले तर vangi करून घ्यायचं म्हणून मी काहीतरी वेगळं करायचं असं ठरवलं. आणि vangi आता इतकी स्वस्त झाली आहेत ना, नको असली तरी आपण घेतोच, कारण वांगं कितीही खाल्लं ना तर कंटाळा अजिबात येत नाही. आज आपण वांग्याची कधीच न खाल्लेली अगदी वेगळ्या प्रकारची एकदम टेस्टी लागणारी वांग्याची भाजी करणार आहोत. सर्वप्रथम vangi छान असं धुवून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे गोल गोल कट करायचे आहेत. आता बघा, ही vangi गोल गोल कट करत आहेत म्हटल्यावर नक्कीच रेसिपी काहीतरी वेगळी असणार आहे असे तुम्हाला वाटत आहे ना, तर हो, ही रेसिपी खूपच युनिक आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. गोल गोल चिरून घेतलेली vangi आता एका रिकाम्या भांड्यामध्ये घेऊयात. सुरुवातीला vangi धुतले होते म्हणून मी काय आता धुवून घेतले नाही. तुम्हाला जर असे चिरून धुवून घ्यायचे असेल तर घेऊ शकता. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार नमक टाकूया. नमक थोडं जास्त टाकले तरी काही हरकत नाही. त्यानंतर आता यामध्ये चाट मसाला टाकून घेऊयात आणि घरामध्ये अवेलेबल असलेला थोडा मसाला देखील टाकून घेऊयात. मसाला टाकत असताना थोडं जास्तच टाकून घेऊयात. असं काहीतरी युनिक करून खाल्लं ना तर जेवण बनवायला देखील कंटाळा अजिबात येत नाही. नंतर आता एक चमच्याभर इतकं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद देखील टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये एक ट्विस्ट आहे. आपण काय करणार आहोत, बारीक चिरलेले कढीपत्त्याचे पाने देखील यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घेऊयात. थोडीच टाकून घ्यायची आहे कारण नंतर अजून थोडी टाकायची आहे. आता याला छान असा टेक्स्चर आणि फ्लेवर येण्यासाठी थोडंसं जिरा आणि तीळ टाकून घेऊयात. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, त्यामुळे जिरा आणि मोहरीसोबत आपण थोडंसं तीळ देखील टाकले ना तर खूपच बेटर असते. आता यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेऊयात. लिंबू पिळत असताना जास्त पिळायचं नाही तर थोड्या प्रमाणात पिळायचं आहे. त्यानंतर छान असा मिक्सअप करून घेऊयात. असं मिक्सअप करून घेतल्यानंतर काय होते तर वांग्याला सर्व बाजूने मसाले लागतात. छान असं मसाले मिक्सअप झालेले आहेत. आता यामध्ये दही टाकून घेऊयात. दही टाकत असताना 2 ते 3 चमचे टाकायचे आहे. जर तुम्हाला जास्त हवे असेल तर टाकू शकता, काही हरकत नाही. दही टाकल्याने भाजीला खूपच छान असा फ्लेवर येतो. सर्व मसाल्यांच्या मध्ये दही घातल्यावर इतका छान वास येत आहे ना, कधी एकदा वांग्याची भाजी होईल आणि कधी एकदा फस्त करणं असे झालेले आहे. vangi हा एक असा प्रकार आहे की कसेही करा चांगलीच लागते. छान असं मिक्सअप झाल्यानंतर आता 10 ते 15 मिनिटं असंच ठेवून द्यायचे आहे. 10 मिनिटांनंतर आता एक पॅन घेऊया आणि पॅनमध्ये 2 चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान असं कडल्यानंतर आता गोल गोल चिरलेली मॅरिनेट केलेली vangi यामध्ये आता टाकून घेऊयात. आता हे यामध्ये टाकत असताना जवळजवळ 6 ते 7 काप यामध्ये बसतात. सोनेरी रंगावर येऊपर्यंत शालो फ्राय करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचे आहे. खालची बाजू छान अशी भाजून झालेली आहे. बघा रंग किती छान आलेला आहे ना. आता वरची बाजूही अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे.
हे वांगं असंच जरी खाल्लं ना तर खूपच छान लागतात आणि टेस्टी लागतात. आता या राहिलेल्या तेलाचे काय करायचे हा प्रश्न पडलाच असेल. आता या राहिलेल्या तेलामध्ये उभा चिरलेला कांदा, गाजर, टोमॅटो आणि सिमला मिरची टाकून द्यायची आहे आणि छान असं फ्राईंग करायचे आहे. आता मसाला करपू नये म्हणून लगेचच पाणी टाकून द्यायचे आहे. पाणी टाकल्यानंतर हे छान असं शिजवून घेऊयात. तुम्हाला जर पाण्याचे प्रमाण वाढवायचे असेल तर वाढवू शकता. 3-4 मिनटं झाकण लावून याला शिजवून घ्यायचे आहे. 3-4 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर आता बारीक केलेले लसूण आणि खोबरे यामध्ये टाकायचे आहे आणि छान असं मिक्सअप करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडंसंच आता नमक टाकून घेऊयात. तसेच अर्धा चमचाभर इतकं लाल तिखटही टाकून घेऊयात. लाल तिखट टाकून झाल्यानंतर आता अशा प्रकारे छान असं मिक्सअप करून घेऊयात. थोडासा कोरडापणा आल्यामुळे पाणी घालून घेऊयात. परत झाकण लावून घ्यायचे आहे आणि 5 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचे आहे. 5 मिनिटांनंतर आता झाकण काढून घेऊयात आणि शालो फ्राय केलेले गोल गोल चिरलेले वांगे यामध्ये टाकून घेऊयात. आता हे टाकल्यानंतर परत एकदा छान असं शिजवून घ्यायचे आहे आणि पाणी जराच घालायचे आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूयात. बघा किती छान दिसत आहे ना, एकदम परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकून घेऊयात. कशी वाटली तुम्हाला ही आजची माझी वांग्याची रेसिपी? नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन रेसिपी घेऊन नक्कीच भेटू. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. तुम्हीही अशीच वांग्याची रेसिपी करा आणि मला नक्कीच कळवा. धन्यवाद.